नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण सकाळी सांगितल्याप्रमाणे सध्या वातावरणात मोठा बदल झालेला आहे. श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे आणि अतिशय प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये आलेला आहे आणि त्यामुळे या दोघांमध्ये ट्रपलाईन तयार होऊन मध्य भारतावर सुद्धा पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला होता की आता पावसाचा पूर्व विदर्भातील प्रभाव कमी होऊन तो पश्चिम विदर्भ मराठवाड्यावर सरकण्याची शक्यता आहे आणि त्या पद्धतीने आज वातावरणात बदल झालेला आहे. जळगाव, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, काही प्रमाणात जालना, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, नांदेडच्या काही भागामध्ये, लातूर, धाराशिव, सोलापूर असं पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे वातावरणात मोठा बदल होतो आहे. आपण बघतो की श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात पावसाचा जोर आहे. पश्चिम महाराष्ट्रातही थोडं पावसाळी वातावरण वाढलं आहे. सध्या आपण बघतो की जे एफ एस मॉडेलचा अंदाज देखील आता बराच जुळताना दिसतोय. म्हणजे आज पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये खास करून पूर्वेच्या भागात पाऊस होईल असा अंदाज व्यक्त केला होता आणि त्या पद्धतीचा पाऊस महाराष्ट्रात पडलेला आहे. उद्या तेरा तारखेला संपूर्ण विदर्भ, मराठवाड्याचा म बहुतांश भाग याच ठिकाणी पावसाचा जोर राहणार आहे. चौदा तारखेनंतर मात्र विरळ पावसाचं क्षेत्र होईल. सर्वत्र पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. आपल्याला शेतकऱ्यांकडून व्हिडिओ आलेला आहे की मोताळा, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसात झालेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी नदीला पूर देखील आला आहे. आपल्याकडे अनेक व्हिडिओ आहेत मेघगर्जनेसह विजांच्या कडकटासह जोरदार पाऊस अनेक विभागात महाराष्ट्रात झालेला आहे. आपण बघतो गारपीटसुद्धा महाराष्ट्रामध्ये कुठल्या पद्धतीने होते ते बघा. अनेक विभागात खूप मोठी गारपीट देखील महाराष्ट्राने बघितलेली आहे. सध्या आपण बघतो ई सी एम डब्ल्यू F मॉडेलपेक्षाही जे एफ एस मॉडेलचा अंदाज अधिक जवळचा ठरतोय आणि महाराष्ट्रामध्ये पश्चिम विदर्भ, मराठवाड्यात आज बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. बुलढाणा जिल्ह्यात मोताळा या ठिकाणी पहिला अवकाळी पावसामुळे पूर आलेला आहे. महाराष्ट्रात उद्या देखील विदर्भ, मराठवाड्यात बऱ्यापैकी किंवा मोठा पावसाचं वातावरण राहील. याचा प्रभाव जवळपास लातूर, सोलापूर, धाराशिव, बीड, नांदेड, यवतमाळ, वर्धा वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अकोला, जळगावच्या काही भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागामध्ये, अहमदनगर पूर्वेला देखील पावसाचा प्रभाव उद्या राहण्याची शक्यता आहे. चौदा तारखेला मात्र महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. आपण सध्या महाराष्ट्रामध्ये बघतो की आज अकोला, बुलढाणा, जालना, वाशिम, हिंगोली, यवतमाळच्या काही भागामध्ये, नांदेडच्या बहुतांश भागामध्ये की पावसाळी वातावरण तयार होत आहे. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूरच्या काही भागामध्ये, बीडच्या काही भागामध्ये पाऊस झाल्याची माहिती आता उपलब्ध होते. सातारा, पुणे आणि सांगली जिल्ह्यातही ढगाळ वातावरण आज झालं होतं. अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरच्याही भागात आज ढगाळ वातावरण झालेलं आहे. वातावरणात आता बदल होतोय आणि पूर्व विदर्भाचा प्रभाव हा बऱ्याच अंशाने पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यावर सरकल्याचं दिसतंय. तेरा तारखेला दुपारी जळगाव जिल्ह्यामध्ये एकोणचाळीस अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे, तर अठ्ठावीस अंश सेल्सिअस तापमान किमान मुंबईला राहणार आहे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी गारपीट होत असल्यामुळे महाराष्ट्रातील तापमान जवळपास पाच ते सहा अंशाने उतरलं आहे. या तीन दिवसात अजूनही महाराष्ट्रामध्ये अमरावतीच्या काही भागात, अकोल्याच्या काही भागामध्ये, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली या भागात पावसाची शक्यता कायम आहे. याचा हलका प्रभाव छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिवलाही राहण्याची शक्यता आहे. आज रात्री देखील सोलापूर, लातूर, थोडं जालना जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. आज उद्या पहाटे अमरावती, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्याच्या दरम्यान पावसाळी क्षेत्र उद्या पहाटे तयार होण्याची शक्यता आहे. नांदेडच्याही काही भागात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला दुपारनंतर पावसाळी वातावरण कमजोर होईल असं वाटत असताना विदर्भ, मराठवाड्यात पावसाळी वातावरण कायम राहण्याची शक्यता आहे. थोडा प्रभाव यवतमाळ, वाशिम आणि अमरावतीच्या दरम्यान उद्या दुपारनंतरही राहण्याची शक्यता आहे. चौदा तारखेला बऱ्यापैकी उघडीप राहण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. तीच परिस्थिती पंधरा तारखेला राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे चौदा पंधरा तारखेला थोडं पावसाळी वातावरण कमजोर राहील. एखाद दुसऱ्या ठिकाणी वातावरण स्थानिक निर्माण होईल, परंतु पावसाची शक्यता फार कमी आहे. या मॉडेलने सातारा, पुणे, बीड, अहमदनगर, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर या परिसरात पावसाची शक्यता सतरा तारखेला व्यक्त केलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रात जास्त करून सतरा तारखेनंतर पावसाळी वातावरण तयार होईल. भविष्यातले पाऊस हे साधारण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असे राहण्याची शक्यता आहे. त्याविषयीचा सविस्तर अंदाज आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये घेऊ. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.